श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे मार्गशीर्षमधील सर्वात मोठा रवी प्रदोष. ज्या दिवशी प्रदोष पडत असतो तर त्या दिवसाचं नाव त्या प्रदोषला दिलं जातं. जसं की आता सोमवारी प्रदोष पडला तर सोम प्रदोष, मंगळवारी प्रदोष आला तर भौम प्रदोष किंवा मंगळ प्रदोष, रविवारी आला तर रवी प्रदोष, गुरुवारी पडला तर गुरु प्रदोष, अशा वेगवेगळ्या नावाने आपण प्रदोषचं व्रत करत असतो. प्रदोषचं जे व्रत असतं तर ते भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठीचं व्रत असतं. भगवान शिवशंकर हे असे एक देवता आहेत ना, भक्ताच्या छोट्याशा भक्तीला सुद्धा ते खूप पटकन प्रसन्न होत असतात. तर हा जो प्रदोष आहे रवी प्रदोष, हा या वर्षातील शेवटचा रवी प्रदोष आहे. रविवारी प्रदोष पडलं तर त्याचं महत्त्व विशेष वाढतं, कारण रविवारी आपण भगवान शिव शंकरांबरोबरच सूर्यदेवाची सुद्धा उपासना करत असतो. यामुळे त्या दोन्ही देवी देवतांचा आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे आपल्या मुलांच्या जीवनामध्ये जे काही अडचणी आहेत, विघ्न आहेत, संकट आहेत, तर ते दूर करण्यासाठी आपल्याला उद्या गणपती बाप्पांना ही एक वस्तू अर्पण करायची आहे. जर आपण हा उपाय केला तर आपल्या मुलांच्या जीवनामध्ये असणारे सर्व जे काही अडचणी असतात तर ते दूर होत असतील. काही मुलं असे असतात ना, खूप अभ्यास करतात पण त्यांचा अभ्यासामध्ये लक्षच लागत नाही, मन एकाग्र होत नाही. काही मुलं नोकरीसाठी प्रयत्न करतात पण त्यांना नोकरी मिळत नाही. काही मुलं व्यवसायासाठी प्रयत्न करतात तर पण त्यांना व्यवसायात यश मिळत नाही. तरी अशा काही अनेक ज्या अडचणी असतात त्या अडचणी दूर करण्यासाठी आणि मुलांचं प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक ज्या ठिकाणी मुलं जातील त्या ठिकाणी त्यांचं रक्षण व्हावं, त्यांच्या वरती कोणत्याच प्रकारचं विघ्न येऊ नये, यासाठीच आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. उद्या रवी प्रदोष आहे, तुम्हाला उद्या भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. त्यांच्यावरती गंध, फुलं, अक्षदा, बेलपत्र, त्यानंतर धतुरा, चंदन, लाल चंदन, पिवळं चंदन, त्यानंतर पांढरे तीळ, काळे तीळ, तर ह्या ज्या काही वस्तू असतात तर ते सर्व तुम्हाला अर्पण करायचं आहे. या वस्तू आपण अर्पण करत असतो पण याचं महत्त्वसुद्धा वेगवेगळं असतं. तुम्ही कोणतीही वस्तू भगवान शिवशंकरांवरती अर्पण करा तर ते आपल्याला त्याच्या दुप्पट आणि तिप्पट रिटर्न करत असतात. म्हणजे तुम्ही थोडेसे तांदळाचे दाणे, एकशे आठ जरी तांदळाचे दाणे तुम्ही एक वर्षामध्ये एकदा जरी अर्पण केले तर आपल्याला त्याचं जे फळ असतं तर ते एक वेगळ्याच प्रकारे मिळत असतं. वर्षभरामध्ये आपल्याला काय मिळून जातं हे तर हे आपल्यालासुद्धा माहीत नसतं. तर त्यासाठीच आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्या मुलांनासुद्धा गणपती बाप्पांची विशेष कृपा प्राप्त व्हावी, मुलांना गणपती बाप्पांप्रमाणेच मुलांमध्ये जी काही बुद्धीची क्षमता असते तर ती वाढावी, यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला एक वाटीभर मूग जे घ्यायचे आहेत, मुगाची डाळ घ्यायची नाही, जे अख्खे सगट मूग असतात तर ते घ्यायचे आहे.
त्या वाटीवरती आपल्याला दोन वेलची ठेवायच्या आहेत. वेलची ठेवल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही जी वाटी आहे तर ती आपल्या मुलामुलींवरून आपल्याला ओवाळून टाकायची आहे. त्यांच्या डोक्यावरून आपल्याला तीन ते चार वेळेस गोल फिरवायची आहे. तीन ते चार वेळेस गोल फिरवल्यानंतर माझ्या मुलांचे जे काही दोष आहे, विघ्न आहे, संकट आहे तर ते सर्व दूर झालेले आहे अशा प्रकारची भावना आपल्याला ठेवायची आहे. आणि ही वाटी घेऊन आपल्याला गणपती मंदिरामध्ये जायचं आहे. आता तुमच्याजवळ जर गणपती बाप्पांचं मंदिर नसेल तर तुम्ही महादेवांच्या मंदिरामध्ये गेले आणि तिथे ही वाटी अर्पण केली तरीही चालेल किंवा कोणत्याही मंदिरामध्ये जा, प्रथम गणपती बाप्पांचंच म मूर्ती असते तर त्या मूर्तीजवळ जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. शक्य असेल तर गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जा, तर नाहीच शक्य तर मग घरामध्ये करा. पण कसं असतं, घरामध्ये आपल्या घरामध्ये थोड्याशा नकारात्मक शक्ती असतात तर मंदिरामध्ये नसतात. मंदिरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सकारात्मक शक्ती असतात. तर तुम्हाला ही जी वाटी आहे तर ती गणपती बाप्पांच्या चरणांजवळ अर्पण करायची आहे आणि मुलांच्या जीवनामध्ये जे काही संकट आहे, विघ्न आहे तर ते दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. नक्की करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. उद्या दिवसभरामध्ये संध्याकाळी कधीही तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता आणि गणपती अथर्व शीर्षमचं पठण नक्की आवर्जून करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.